भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव अश्विन नागोरावजी तितीरमारे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आम्ही मार्गात दोन हजार सोळा या वर्षी आलो. माझ्या कुटुंबात आम्ही चार सदस्य होतो. आई, मीराबाई, वडील, भाऊ सचिन आणि मी. माझा भाऊ सुरत, गुजरातला नोकरी करतो. आम्ही तीन जण आपल्या घरी एकलरी या गावात राहत असतो. दोन हजार अकरा या वर्षापासून वैद्यांनी आमच्या घरात करणी करून ठेवलेली होती. कोणाला चांगले पाहणे होत नाही म्हणून हे लोक खाली कसे आले पाहिजे आणि कसे तरी वाईट झाले पाहिजे म्हणून वैद्यांच्या हाताने आमच्यावर करणी करण्यात आली होती. तेव्हापासून आमच्यावर दुःख येणं सुरू झालेलं होतं. पण आम्ही त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. दिवस जात होते आणि आम्ही आपले जीवन जगत होतो. हळूहळू आमच्या घरात अशांती पसरू लागली. घरातील वातावरण बघडू लागलं. ही गोष्ट माझ्या आईच्या मनात आली. कारण त्या काळात मी तंत्रनिकेतनचं शिक्षण घेत होतो आणि मला वाईट व्यसन जडले होते. त्याआधी मला कुठल्याही प्रकारचे व्यसन नव्हते. या कारणाने माझ्या आईला वाटलं की आपल्या मागे कोणीतरी बाहेरच लावलेलं आहे. माझी आई तांत्रिक, मांत्रिकाकडे खूप फिरली, पण आराम फक्त तात्पुरता व्हायचा. माझा राग वाढलेला होता. रोज आमच्या घरी भांडण व्हायचे. असेच दोन वर्ष निघाले आणि आम्हाला कोणीतरी सांगितले की शहापूरला एक बाबा आहेत. त्यांच्या शरीरात फरीद येतात, तर त्यांच्याकडे तुम्हाला आराम लागू शकते. कर्तृत्व माझ्याच मागे असल्यामुळे मला जाणे आवश्यक होते. पण मी नाही म्हणत होतो. माझा त्रास वाढत होता तरी सुद्धा मी नाहीच म्हणत होतो. एक दिवस आईने मला खूप विनंती केली आणि मी मग तयार झालो. आम्ही तेथे गेलो. त्यांनी माझे भाग्य बघितलं आणि सांगितलं की मला खूप मोठा पिशाच लावलेला आहे, त्याकरिता आमच्या घरी हवन करावे लागेल. त्यावेळेस आमच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. माझा राग खूप वाढलेला होता आणि माझं व्यसनसुद्धा खूप वाढलेलं होतं. म्हणून आम्ही त्याला होकार दिला. त्यांनी आम्हाला सांगितलं की पंधरा ते वीस हजार रुपये खर्च येईल. त्याला ठीक आहे म्हटलं आणि त्याच्या हातानी हवन करून घेतलं. ज्या दिवशी त्याच्या हातानी हवन झालं त्या दिवसापासून बरोबर एक वर्ष आम्ही सुखी राहिलो.
मग पुन्हा जसं होतं त्यापेक्षा जास्त दुःख माझ्या कुटुंबावर आले. माझी तर अवस्था खूपच बिकट झाली होती. वैद्यांनी मला लिंबू बनवून दिले, ते लिंबू घराच्या चारही बाजूला गाडून ठेवले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे बाहुलीची पूजा करून तिचे विसर्जन केले. तुपाच्या पोळीला हळद कुंकू लावून तीन रस्ते जेथे मिळतात तेथे नेऊन ठेवली. हे सर्व उपाय करून सुद्धा मला काहीच आराम होत नव्हता. माझ्या शरीरातील भूत बोलले पाहिजे म्हणून ते माझ्या डोळ्यात अगरबत्तीची राख, लोभान आणि कापूर घालायचे. त्यावेळेस मला जगण्यापेक्षा मरणे बरे वाटत होते. एके दिवशी आई माझ्यावर रागावली आणि मी त्या रागावरून जीव देण्याकरिता घरून निघून गेलो. त्या वैद्यांना तेच वाटत होते की आमच्या घरात मातम पसरला पाहिजे. त्या घटनेतून मी सावरलो, परंतु मी जास्त दिवस जगू शकलो नसतो. मग वैद्यांनी आमच्याकडे असलेल्या गायीवर करणी केली. आमच्या गायीने एक वासरू जन्माला घातलं होतं. गाय दूध व्यवस्थित देत होती, पण पंधरा दिवसानंतर गायीने दुधाऐवजी रक्त द्यायला सुरुवात केली. मी व्यसनाच्या आहारी गेलो असल्यामुळे माझे आई वडील माझ्या सोबत बरोबर बोलत नव्हते आणि काही गोष्टी सांगत सुद्धा नव्हते. गाय दुधाऐवजी रक्त देऊन दोन दिवस झाले होते, पण ही गोष्ट मला माहीत नव्हती. मी सकाळी झोपलो असताना आईनी मला उठवलं आणि ते दूध मला दाखविले व घडलेली सर्व घटना मला सांगितली. मी त्यावेळी काहीच बोललो नाही व त्या दिवशी कुठेच गेलो नाही. माझ्या मामाकडे परमात्मा एक हा मार्ग होता. माझी आई त्यांच्याकडे गेली व घडलेली संपूर्ण हकीकत त्यांना सांगितली. त्यांनी आईला मार्गाबद्दल सुंदर मार्गदर्शन केले आणि तीर्थ बनवून दिले. रात्री सर्व घरी असताना आई मला म्हणाली, आम्ही मार्गात जाण्याचा विचार केला आहे. मी म्हटलं, अचानक कसं काय? आई म्हणाली की, मी मामाच्या घरून तीर्थ बनवून आणलेलं आहे आणि शब्द दिला आहे की जर या तीर्थाने आम्हाला आराम मिळाला तर आम्ही मार्गात येऊ, मुलगा मार्गात नाही आला तर आम्ही दोघेच पती पत्नी मार्गाचा स्वीकार करू किंवा जहर खाऊन आपले जीवन संपवून टाकू. हे मी शांतपणे ऐकत होतो. त्या रात्री मी खूप विचार केला. आता आपल्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाही आहे. आता आपल्याला मार्गच साथ देऊ शकतो, असे विचार करून दुसऱ्या दिवशी मी स्वतः माझ्या मामाकडून तीर्थ घेऊन आलो. माझ्या आईने शब्द दिलाच होता की जर आम्हाला आराम मिळेल तर आम्ही मार्गात येऊ. आमच्या गायीला तीन दिवसांच्या तीर्थाने आराम मिळाला व ती रक्ताऐवजी दूध देऊ लागली.
मी एवढा मोठा चमत्कार परमेश्वराचा कधीच बघितला नव्हता, तो मला बघायला मिळाला. भगवंताप्रती विश्वास माझ्या मनात निर्माण झाला होता. मला हा चमत्कार पाहून वाटत होतं की आपलं जीवन व्यर्थ जाणार नाही. आम्ही मामाकडे गेलो आणि मार्गाबद्दल सर्व माहिती घेतली. माझ्या भावाला सुद्धा सुरतवरून बोलाविले आणि त्याला सुद्धा विचारले की आम्ही मार्ग स्वीकारत आहोत, तुझी काय इच्छा आहे? तर त्याने सुद्धा हो म्हटले. मग आम्ही आमच्या परिसरातील मार्गदर्शक श्री बडवाईक गुरुजी यांच्याकडे गेलो, पण ते बाहेर गेले असल्यामुळे आम्हाला दोन दिवसांनी भेटणार होते. मार्गदर्शक गुरुजींना भेटलो आणि आमच्या परिवारात घडलेली सर्व माहिती त्यांना सांगितली. त्यांनी सुद्धा आम्हाला मार्गाबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. ते म्हणाले की सर्वांचे विचार ठाम झाले असतील तरच तुमच्याकडे असलेल्या सर्व देवीदेवतांचे विसर्जन करून घर स्वच्छ झाल्यावर माझ्याकडे या, त्यानंतर मी कार्य देणार. आम्ही दोन दिवसात सर्व घर स्वच्छ करून दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सोळाला सात दिवसांचे कार्य घेतले आणि सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सोळाला एका भगवंताच्या नावाची ज्योत लावली. त्या दिवशी आमच्या घरात आनंद दरवळू लागला. आमच्यावर जेवढे दुःख होते ते पहिल्या तीन दिवसांत दूर झाले. आम्ही कार्य करत गेलो आणि भगवंत आमचे योग पूर्ण करत गेले. सुरुवातीला आमची परिस्थिती खूप खालावलेली होती. आम्ही रोज सकाळी सहाच्या आधी विनंती करून नित्यनियमाने कार्य करत गेलो व आमची परिस्थिती हळूहळू सुधारत गेली. तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे. भगवंत आम्हाला कुठेही कमी पडू देत नाही. जवळपास वीस महिने आम्ही साध्या कार्यामध्ये होतो, नंतर आम्ही त्याग घडविला. खरंच महानत्यागी बाबा जुमदेवजी यांची पुण्याई व त्यांनी प्राप्त केलेली दैवी शक्ती खूप महान आहे, ज्यामुळे आमचे अंधारात गेलेले जीवन त्यांनी प्रकाशमय करून दिले. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव अश्विन नागोरावजी तितीरमारे. पता मु एकलरी पो वरठी त मोहाडी जी भंडारा. सेवक क्रमांक बेचाळीस हजार एकशे वीस. मार्गदर्शक श्री मानीरामजी बडवाईक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.